घुसर्डी येथील पवार कुटुंबियांची केळी इराक इराणला रवाना. घुसर्डी तालुका भडगाव येथील आदर्श शेतकरी आत्माराम भीमा पवार, पत्नी छबाबाई पवार व मुलगा गोकुळ आत्माराम पवार यांच्या अनमोल परिश्रमाने गिरणा काठावरील लोणपिराचे शिवारातील केळीच्या मालाचे कंटेनर नाशिक येथील सह्याद्री ट्रान्सपोर्टच्या मदतीने पॅकिंग करून इराक इराण येथे रवाना करण्यात आले आहे. गतवर्षी घुसर्डी येथील पवार कुटुंबाचे कृषी बायोटेक नेरी हिंगणे तालुका जळगाव येथील अर्जुन चौधरी व भूषण चौधरी यांच्या कार्यक्रमात वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते आदर्श शेतकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांच्या शेताला अनेक केळी उत्पादक प्रतिनिधींनी भेटी दिल्या असून न्यू सिटी कंपनीचे सुशील पाटील यांचे मार्गदर्शन व संपूर्ण पवार अनमोल परिश्रम महत्त्वाचे ठरले असल्याचे मत आदर्श वयोवृद्ध शेतकरी आत्माराम पवार उर्फ बाबा Divya Maharashtra News प्रतिनिधी सतीश पाटील यांच्याशी एक जुलै कृषी दिनानिमित्ताने घेतलेली मुलाखत.
नमस्कार, माझं नाव ऋषभ आनंदा पिठोडे. आपण आज अ, घुसर्डी येथे आलेलो आहे कुलश्री बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड यांच्या एक टेस्टिमोनियल प्लॉटवरती. तर आपण शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊ त्यांची माहिती, काय कसं कधीची लागवड आहे. दादा, तुमचं नाव काय?
गोकुळ आत्माराम पवार.
गोकुळ आत्माराम पवार. मोबाईल नंबर दादा?
बहात्तर एकोणवीस झिरो सात एकोणसाठ बारा.
बरं, ही लागवड कधीची आहे?
एक ऑगस्ट.
एक ऑगस्ट. आणि कोणतं वाण लावलेलं आहे आपण, व्हरायटी कोणती आहे?
जी नाईन.
कुलश्री बायोटेक यांची जी नाईन लावलेली आहे.
हो,
तर अ, लागवडीची तारीख काय आहे?
एक ऑगस्ट.
तर तुमचा अनुभव कसा आहे दादा?
अनुभव काय, जैनपेक्षा आम्हाला तर कुलश्री बायोटेकचं वाद म्हणजे वाद, क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
वादा चांगला आलेला आहे,
हा, क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
एकसारखी निसळ आहे.
हां,
एक सारखी निसवड आलेली आहे.
हो.
आणि वरच्या झाडाच्या फ- फण्यावरती केळीची संख्या किती आहे?
चौतीस ते पस्तीस, चाळीस, पंचेचाळीसपर्यंत आहे.
चौतीस ते चाळीस पर्यंत सरासरी या दरम्यान केळीची संख्या आहे.
प पंचेचाळीसपर्यंत. हो.
बर बर. तर तुम्ही आमच्या सर्व शेतकऱ्यांना काय सांगू इच्छितात की कुलश्री बायोटेकचे रोप शेतकऱ्यांनी घेतले पाहिजे, लावले पाहिजेत शेतात? तुमचा अनुभव सांगा शेतकऱ्यांना.
बऱ्याचशा शेतकऱ्यांना बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगितलं मी इथं की लावले पण आहे, बाग पण छान आहे. जेवढ्या जेवढ्या शेतकऱ्यांना सांगितले मी तेवढ्या तेवढ्या शेतकऱ्यांनी लावलेले आहेत. जैनपेक्षा आज बी त्यांची बाग एकदम नंबर टॉपवर आहेत.
वीस हजार खोडानं नाही आधी.
आणि तुमच्या ह्या प्लॉटवरती किती शेतकरी येऊन गेलेत ज्यांनी जैन किंवा अदर व्हरायटी म्हणजे अदर लावलेले आहेत?
पंचवीस हजार खोडाची लागवड झाली इथं. मागं पुढं बरेचसे शेतकरी येऊन जातात, ते काही आता आपल्याला त्यांची गणना थोडी करता येते.
बर बर, ठीक, नमस्कार.
वीस ते पंचवीस हजार खोड खपाटला.